आमदार शरद सोनवणे एकनाथ शिंदे शिवसेनेला पाठिंबा देणार. महायुतीत एकनाथ शिंदेंची ताकद वाढणार. खाते वाटपाआधीच मोठा डाव. राज्यात महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे, तर महाविकास आघाडी धोबीपछाड झाला आहे. महाविकास आघाडीला 55पेक्षा जास्त जागाही जिंकता आल्या नाहीत. महायुतीने 234चा आकडा गाठला आहे. यामध्ये भाजप 132, शिवसेना 57 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाने 41 जागांवर विजय मिळवला आहे. उद्धव ठाकरे शिवसेना 20, काँग्रेसला 15 जागा मिळाल्या, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेट असलेला शरद पवार राष्ट्रवादीला यंदा केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जोरदार झटका बसलाय. महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदे शिवसेनेचं तुल्यबळ वाढणार आहे. याचं कारण म्हणजे राज्यात 4 अपक्ष आमदार शिंदे गटाला पाठिंबा देणार आहेत. यामध्ये हातकणंगलेचे आमदार अशोक माने, शिरोळचे आमदार राजेंद्र यड्रावकर, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचा समावेश आहे. हे 4 अपक्ष आमदार हॉटेल ताज लँड्सला बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे शिवसेना समर्थक आमदारांची संख्या आता 61 झाली आहे. ही संख्या आणखी वाढेल अशी माहिती समोर येत आहे. जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा देणार असल्याने त्यांना मंत्रिपद मिळणार का आणि सोनवणे यांनी जुन्नरकरांना दिलेला शब्द पूर्ण होणार का याची चर्चा मात्र जुन्नरमध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या घडामोडींमध्ये हे चित्र लवकरच स्पष्ट होणार आहे.